ए बाळा, किती दिवस अजून असंच बसून राहणार? किती दिवस तुझा जीव दुःखात दाबून ठेवणार? तू पडला आहेस ठीक आहे, पण इथेच अडकून राहणार का? मी सांगतो, तुझ्यात आग आहे. जग तुला थांबवू शकत नाही, फक्त तू स्वतःला थांबवलं आहेस. उठ, कारण तू उठला नाहीस तर कुणीच येऊन तुला वाचवणार नाही. तुझं स्वप्न तुझी वाट बघतंय, तुझं भविष्य तुला हाक मारतंय आणि तुझी हार ती फक्त तुझ्या मनाची गोष्ट आहे. जे तुला कमी समजतात, जे तुला खचताना बघायला आवडतं, त्यांना चुकीचं सिद्ध करायची वेळ आली. आता उठ, कायमच्यासाठी नाही, पण आजसाठी, या एका दिवसासाठी. कारण लक्षात ठेव, ज्याने एकदा पुन्हा उठायची हिंमत केली.